त्यांनी एक उल्लेख महत्वाचा केला आहे की सदुसष्टच्या अगोदरचे मराठा कुणबी असलेल्यांचे पुरावे सापडलेत त्या आधारावर ब्लड रि रिलेशन म्हणजे रक्ताचे असणाऱ्या नातेवाईकांना त्याचा लाभ होणारे एवढा मात्र त्यांनी एक शब्द वापरला आहे आणखीन दोन शब्द वापरायचे राहिलेत ते त्यांनी वापरावेत परंतु आत्ता त्यांनी वापरले नाहीत म्हणजे ते खरं बोललेत एका विषयात त्यानुसार मराठ्यांना सदुसष्टच्या अगोदरचे जे पुरावे आहेत कुणबी असलेल्यांचे आत्तापर्यंत उदाहरणार्थ चोपन्न लाख लोकांना लोकांच्या नोंदी मिळाल्यात तो उल्लेख त्यांनी केला आहे के की त्यांच्या रक्ताच्या सोयऱ्यांना ते दिले जातील त्याचे लाभ दुसरा त्यांनी एक असा उल्लेख केला आहे की के फेब्रुवारीपर्यंत अहवाल येणारे मागासवर्ग आयोगाचा अहवाल दिला जाईल आणि ते आरक्षण टिकवलं जाईल आमचं म्हणणं असं आहे की ते अहवाल फेब्रुवारीत येणार आहे का कधी येणार आहे हे आम्हाला नाही माहिती परंतु चोवीस डिसेंबरपर्यंत आपण आमच्याकडून जो वेळ घेतलेला आहे ते वरचा जो अहवाल येणार आहे किंवा टिकणार आहे ती मागणी आम्ही आत्ता केलेली नाही कारण त्याच्यात खूप शंका आहेत ते टिकल का नाही टिकल क्युरिटी पिटिशन ओपन कोर्टात घेणार की नाही घेणार घेतली तर ते दिलेलं आरक्षण एन टी टिकल का हे अनेक आवासून प्रश्न मराठ्यांसमोर उभं राहिलेले ते नाकारणार आहेत असं आम्हाला म्हणायचं नाही परंतु आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की ते टिकणार आहे का एन आणि ते टिकणारं नाही आहे कारण ते, ते, ते पन्नास टक्क्याच्या वर जात आहे पुन्हा मराठ्यांचा घात होणार आहे त्यापेक्षा चोवीस डिसेंबरच्या आत तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्यावं मात्र पुढची जी तुमची डेडलाईन आहे ती आम्हाला मान्य नाही आम्हाला जर तुम्ही आरक्षण जे आपलं ठरलं आहे त्या कागदाप्रमाणे त्यातला एक शब्द आपण घेतला आहे त्याप्रमाणे आणखीन दोन शब्द त्यामध्ये घेऊन जर चोवीस डिसेंबरपर्यंत आपण आरक्षण द्यावं याची आम्ही वाट बघतोय तुम्ही नाही दिलं तर आंदोलन मात्र आम्ही चोवीस डिसेंबरला पुकारणार आहे दोन शब्द कोणते ते तेवीसला सांगणार आहेत आम्ही कारण तोपर्यंत आम्हाला आणखीन असे आहे की त्यांनी जे खरे काही शब्द त्यामध्ये घेतलेत त्याचा अर्थ सरकार सध्या तरी पन्नास टक्के प्रामाणिक आहे राहिले पन्नास टक्के तो विषय त्यांनी तातडीने हाताळावा किंवा आज उद्या ते पुन्हा ते शब्द सांगावे त्यांनीच कारण त्यांच्या कोणच अपेक्षेत ते त्यांनी ते सांगणं कारण त्यांच्या तज्ज्ञांना ते लिहिलेलं आहे मात्र आज एक खरेपणा त्यांच्यात पुन्हा सरकारमध्ये दिसून आला की त्यांनी सदुसष्टच्या अगोदरच्या नोंदी सापडल्या त्या आधारावर ज्याची नोंद सापडी त्याच्या रक्ताच्या सगळ्या नातेवाईकाला त्याचा लाभ आरक्षणाचा दिला जाईल हे मात्र ते बोललेत त्यामुळं चोवीसपर्यंत सुद्धा त्यांनी पूर्ण करावं आणि सरकार शंभर टक्के आता वाटते की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊन पूर्ण लाभ ज्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या त्या आधारावरती पूर्ण लाभ देतील नाही दिलं तर मात्र फेब्रुवारीच्या शब्दावर आम्ही हे सांगतो की चोवीसला आम्हाला आंदोलन पुकारावं